Hello friends, welcome back to my channel Korde family vlog. तर गुड मॉर्निंग. बघा, अशी माझी गुड मॉर्निंग होते आणि असं सुंदर असं वातावरण आमच्याकडे राहते सकाळी सकाळी. तसं हे डेली रुटीन तर नाही म्हणता येणार, पण स्नोच्या पप्पांची सकाळची ड्युटी म्हणजे नाईट ड्युटी असली तेव्हाच माझं हे रुटीन आहे. आमच्या गॅलरीमधून असं छान असं सुंदर झाडं, झुडपं, ट्रेन सगळं काही दिसते. आणि आज मी इडली बनवणार होती, तर बघा पीठ कसं असं फर्मेंट झालं आहे छान. इथे मी मीठ टाकून सगळं एकजीव करून घेत होती मिश्रण. आणि बघू शकता याची थिकनेस किती आहे. आणि ही जीवन ड्रॉपची बॉटल आहे, स्नो इथे तिथे ठेवते. आता बघू शकता ह्या प्लेट्सला मी तेल वगैरे लावून घेतलेलं आहे आणि छान इथे इडलीचं बॅटर भरून घेऊया. आपलं हे मिश्रण बघा असं फ्लफी फ्लफी आणि छान खूप फुललेलं होतं, तसंच आपल्या इडल्याही फुलणार आहे. बघा आता माझं हे सगळं भरून झालेलं आहे आणि आता मी ठेवणार आहे गॅसवर. मॉर्निंगचं सगळे कामं माझे आवरून मी नाश्ता बनवायला घेतला. आणि हे माझं कुकुडं छोटूसं बाळ बघा आपल्या टॉईजसोबत असं छान झोपलेलं आहे. आणि पप्पांची नाईट असली की पूर्ण बेडवरीचाच ताबा असतो आणि हिच्या ह्या टॉईजचा पूर्ण ताबा असतो. बघा कशी झोपली ही. झोपताना जेवढी मासूम दिसते तेवढी ही आहे नाही बदमाश गर्ल. सगळं काही गॅसवर ठेवून मी पुन्हा आपल्या कामाला लागली. आणि सकाळपासून तर रात्री झोपतपर्यंत मलाच माहीत नाही मी झाडू कितीदा मारते, कारण स्नो कचराच तेवढी करते. आणि बघू शकता थोड्याच वेळात या सूर्याचं आगमन झालेलं आहे. आणि माझ्या गॅलरीमध्ये बघा छोटे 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 छान झाड मी लावलेले आहे. पूर्ण शोचे आणि फुलांचेच हे झाडं आहे. आता बघू शकता 6 वाजलेले आहे आणि बस माझं पूर्ण नाश्ता रेडीच होणार आहे. तोपर्यंत स्नोचे पप्पा आता येतीलच. बघू शकता इडल्या अशा अलगद निघत आहेत.
इथे आपली डाळ शिजून रेडी आहे आणि आता आपण डाळीला देणार आहोत तडका. तोपर्यंत ही बघा उठली आणि स्वतःच उतरत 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 माझ्याकडे आली. आणि सकाळी सकाळी बघा हिला असंच मनवता मनवता खूप वेळ निघून जातो, खूप समजवावं लागते.
बघ सर, सन बघ.
तोपर्यंत स्नोचे पप्पा आले बघा आणि यांचं सकाळ सकाळचं असं भेटणं, लाड करणं सुरू आहे.
कॉफी घेऊन घे.
स्नोचे पप्पा येतपर्यंत मी स्नोला फ्रेश वगैरे करून दिलं आणि स्नो नाश्ता करत होती.
मला बी तुझी.
नाकाची घ्या, नाकाची.
आणि आमचे सरही फ्रेश वगैरे झाले आणि नाश्ता करायला आले बघा.
कसं झालं?
आणि आम्ही तिघांनी छान नाश्ता केला.
स्नो कसं झालं?
स्नोलाही आता सेपरेट प्लेट लागली बघा.
सांग कसं झालं
सांग.
छान सांग छान. दिदू, छान झालं म्हणा छान.
No reaction.
खाऊन बघ.
नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही चाय घेतला आणि चाय घेताबरोबरच स्नोचे पप्पा झोपले, कारण ते नाईट ड्युटी करून आले होते. आणि आमचं बाळ असं छान खेळायला लागलं. खेळता खेळता हिने मस्त कारनामा केला.
काडी टाकशील कानात?
कानामध्ये हिने
का टाकलं तू कानामध्ये? का टाकलं?
अगरबत्तीची काडी टाकली आणि तिला त्रास होत असेल तर ती रडत होती.
हं? कानात टाकली ना काडी?
अशीच हिचे नवीन नवीन कारनामे रोज रोज ही वेगवेगळे कारनामे करत असते.
याच्यानंतर काडी टाकशील कानात? हां, टाकशील? हं?
आणि मग रडता रडता ही झोपून गेली. मग काय, स्नो उठतपर्यंत पटपट पटपट मला कामं करायचे असते, म्हणून मी पटपट कामं करून घेतले. रात्री सगळं साफसूफ भांडे वगैरे घासूनही सकाळी बघा किती भांडे होतात. आणि आता कुठे फायनली माझे हे भांडे वगैरे साफ झाले. आणि बघा भांडे साफ होतच तर ही मुलगी उठली आणि बाथरूममध्ये जाऊन सू वगैरे करून आली. पण हिचे हे उठल्यानंतर लक्ष जर राहिलं नाही तर ही असेच कारभार करत राहते. आणि इथे सगळं मी पुसपास करत होती, गॅस ओटा वगैरे, कारण स्वयंपाकाला वेळ होता, कारण स्नोचे पप्पा एवढ्या लवकर उठत नाही. आणि आमचा नाश्ता झाल्यामुळे आम्हालाही जेवणाची काही गरज होती नाही, त्याच्यामुळे आम्ही इथे छान ओटा क्लीन करून घेतला. आणि हिचं काही वेगळंच सुरू होतं, तर हिला घेऊन मला सगळं काही साफ करावं लागलं.
काय स्नो, कुठे जायचं आहे? हा, कुठे जायचं आहे? इकडे थांब थांब, जाऊ जाऊ जाऊ, थांब एक मिनिट. ये इकडे ये, इकडे इकडे माझ्याकडे ये ना, ये. आणि फायनली इथे आपला गॅस ओटा झाला क्लीन. मग मी आपले कामं करायला घेतले, झाडू वगैरे मारत होती. तर हिचं काही वेगळंच राहते, झाडू मारता मारता, कामं करता करता, मधा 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 मधात हिचं सुरू असते. आणि ही बघा आता कशी बडबड करत आहे. बोल बोल. बोल, इथून दुरून बोल ना. हा, असं बोल म्हणजे दिसते. A for Apple म्हण, म्हण ना मग. सरळ पुस्तक पकडायचं बाळा, सरळ पकडायचं पुस्तक. Good girl. व्यवस्थित. हां, तिकडच्या, हां, व्यवस्थित पकड. असं पकडायचं ती, पकड. Good girl.
आणि हिच्या अशाच मस्त्या, अशाच खोड्या, ह्याच गोष्टीमुळे मला कामाला एवढा वेळ होतो, पूर्ण दिवस माझा चालला जातो, पण माझे काही कामं संपत नाही. मी करून दिली स्नोची आंघोळ. बघा, स्नो छान मग फ्रेश झाली. तुझी झोप नाही झाली का स्नो? तुला झोपायचं आहे का? झोपते तू? हाय कर, हाय. मेहंदी दाखव तुझी मेहंदी. असं कर, असं असं कर. हा, छान छान मेहंदी. मस्त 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 मस्त. इडलीचाच मिश्रणाचा बनवला मग मी डोसा स्नोसाठी. तर बघा किती छान आणि क्रंची झाला होता. आणि माझ्या स्नोला बाहेरचा डोसा बिलकुल आवडत नाही, तिला घरचाच डोसा आवडतो. आणि बघा मग हिची पुन्हा नाटकं सुरू झाले. आणि थोड्या वेळातच मग बघा स्नोच्या पप्पांनाही मी उठवलं आणि अशी मस्त्या करत होती.
त्याला जुजू काय करता मग जुजू काय म्हण त्याला. ऐ, हळू हळू. कशाचा पंपा आहे आता? कुठे आहे पंपा?
मग मी छान डोसे बनवून घेतले आणि आलूची चटणी आणि सगळं काही बनवून घेतलं, पोळ्या टाकल्या आणि मग आम्ही छान जेवण केलं. बघा, पुन्हा माझे भांडे रेडी झाले आणि हे दोघं पुन्हाही झोपले आणि मी माझे उरलेले सगळे कामं करून घेतले. आणि ह्याच कामांच्या मधामध्ये माझे कस्टमर देखील येतात, थ्रेडिंग, फेशियलवाले, तर मला तेही सगळं काही आवरावं लागते कामं करता करता.
पण त्यांचं शूट काही मी घेऊ शकत नाही, कारण कोणाला कम्फर्टेबल वाटते, कोणाला वाटत नाही. त्याच्यामुळे मी कोणालाच व्हिडिओमध्ये घेत नाही. बघा, आता माझे सगळे कपडे वगैरे धुवून झाले होते, कम्फर्ट टाकलं आणि छान कपडे वाळू टाकले. आणि बघू शकता, स्नो मधामधात करत होती, त्याच्यामुळे मगाशी तुम्हाला काही दाखवता आलं नाही. पण सगळ्या रूम्स माझ्या क्लीन वगैरे झाल्या, पूजापाठ झाली आणि मीही थोडीशी, स्नोच्या पप्पांनी मला रागवलं तर मग मीही थोडीशी झोपली. थोड्याच वेळात स्नो उठल्यामुळे आम्हालाही उठावं लागलं.
स्नोला पप्पांनी मारलं.
आणि मग आम्ही चाय वगैरे घेतला.
कशासाठी मारलं?
तसंही संध्याकाळ झाली असल्यामुळे स्नोला आम्हाला रोज बाहेर फिरायला न्यावंच लागते.
दादा सांगून राहिला, झाडाची माती नको काढू, माती नको काढू म्हणून, ते ऐकूनच नाही राहिली.
म्हणून स्नोच्या पप्पांनी स्नोला मारलं.
चल हे घे.
तुमचा चहा कुठं आहे?
आम्ही थोडंसं आवरून मग स्नोला गेलो आम्ही घेऊन फिरायला गार्डनकडे. बघा, सगळे संध्याकाळच्या वेळी बाहेर निघतात आणि ही छोटीशी, हिचं नाव आहे राही. आणि ही बघा, स्नो हिचं छान लाड करत होती.
बस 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 बस, ए ए बाबा बस, दुरूनच दूर राहा तिच्या थोडी. ते लहान आहे तुझ्यापेक्षा भरपूर.
हा लहान झाला ना तिच्यापेक्षा.
संध्याकाळ होता होता पुन्हा एवढे भांडे झाले आणि मी सकाळी झाडांना पाणी दिलं नव्हतं म्हणून स्नोचे पप्पा पाणी देत होते आणि आमची मॅडम अशी छान आईस्क्रीम खात होती. मग आम्ही जेवण वगैरे केलं, कामं केली मी माझे. स्नोचे पप्पा तयारी करत होते.
सगळा दिवस गेला. संध्याकाळी बाईला अभ्यास आला.
आणि बाकीचं शूट करायला मला काहीही वेळ मिळाला नाही, वेळ खूप झाला होता. मग आम्ही छान जेवण वगैरे केलं, स्नोच्या पप्पांनी तयारी केली, त्यांची नाईट ड्युटी होती.
अजून पलटव.
आणि स्नो बघा अशी अभ्यास करत आहे आता. तसंच हे रोजचं आमचं रुटीन आहे की स्नोच्या पप्पांना मी इथे टिकला लावून देते आणि ते मला सिंदूर भरून देतात. तसंच स्नोला तिचे पप्पा टिकला लावतात आणि स्नो मग तिच्या पप्पांच्या पाया लागते.
पाया लाग, पप्पाच्या पाया लाग.
स्नोच्या पप्पांना आम्ही सोडायला आणि आम्ही फिरायला गेलो मग. तर बघा, स्नोचे पप्पा आता चालले ड्युटीवर. मग तेवढ्यातच आम्ही खालून वर आलो. काकूंना पाणी प्यायचं होतं थंड, त्याच्यामुळे पाणी वगैरे घेतलं आणि आम्ही पुन्हा निघालो खाली. मग स्नोची फ्रेंड होती अनु, तिच्यासोबत आम्ही छान खेळलो आणि मग पुन्हा खेळणं झाल्यानंतर घरी परत आलो. स्नोला मी झोपवलं दूध वगैरे देऊन आणि आता मीही झोपणार आहे. तर चला, असं होतं आमचं रुटीन. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय.